हाय फ्रेंड्स, बघा ए पासून सुरू होणारे शब्द आपण पाहतोय. याच्या पूर्वीचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. बघा, आपण तो शब्द, तो वर्ब आहे, नाउन आहे का ॲडजेक्टिव्ह आहे, तसंच त्याचा मराठीमध्ये अर्थ काय होतो हे आपण पाहतोय. बघा, आजचा शब्द आहे अप्लाय. अप्लाय हा एक वर्ब आहे. याचा मराठीमध्ये अर्थ होतो अर्ज करणे किंवा लागू करणे. अप्लाय म्हणजे काय? अर्ज करणे किंवा लागू करणे. ठीक आहे, अर्ज करणे लक्षात ठेवा चित्रावरून. पुढे बघा, पुढे आहे लागू करणे, एखादा नियम वगैरे लागू करणे, या चित्रावरून लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे बघा, पुढचा शब्द आहे अपॉइंट. अपॉइंट हा एक वर्ब आहे. मराठीत अर्थ होतो नोकरीसाठी नियुक्त करणे, ठरवणे किंवा निर्णय घेणे. बघा, या चित्रावरून लक्षात ठेवा, नोकरीसाठी नियुक्त करणे किंवा ठरवणे. तसंच आपण चित्राची मदत घेऊन तुम्ही शब्द तो लक्षात ठेवू शकता. ठीक आहे, नियुक्त करणे, नोकरीसाठी नियुक्त करणे. पुढे बघा, पुढचा शब्द आहे अपॉइंटमेंट. एक नाउन आहे. मराठीत अर्थ होतो भेट, नियुक्ती, ठरवलेली गाठभेट. ठीक आहे, भेट, नियुक्ती किंवा ठरवलेली गाठभेट म्हणजेच अपॉइंटमेंट एक नाउन आहे. पुढचा शब्द आहे अप्रेज. अप्रेज एक वर्ब आहे. मराठीत अर्थ होतो मूल्यांकन करणे, किंमत करणे, महत्त्व ओळखणे. ठीक आहे, मूल्यांकन करणे, किंमत करणे किंवा महत्त्व ओळखणे. पुढे बघा, पुढचा शब्द आहे अप्रेझल. एक नाउन आहे. मराठीत अर्थ होतो मूल्यमापन. ठीक आहे, मूल्यमापन करणे अशा प्रकारे. पुढचा शब्द आहे अप्रिसिएट. एक वर्ब आहे. मराठीत अर्थ होतो प्रशंसा, समजणे आणि आनंद लुटणे, रसग्रहण करणे. बघा, प्रशंसा करणे, समजणे, आनंद लुटणे, रसग्रहण करणे हे मराठीत अर्थ होतात अप्रिसिएटचे. ठीक आहे, प्रशंसा करणे, चित्रावरून लक्षात. पुढे बघा, पुढचा शब्द आहे अप्रिसिएशन. एक नाउन आहे. मराठीत अर्थ होतो प्रशंसा. ठीक आहे, अप्रिसिएट म्हणजे प्रशंसा करणे, हा अप्रिशिएशन आहे, एक नाउन, मराठीत अर्थ होतो प्रशंसा. ठीक आहे, पुढे बघा, पुढचा शब्द आहे अप्रिहेंड. एक वर्ब आहे. मराठीत अर्थ होतो पकडणे, समजणे, अटक करणे किंवा कळणे. ठीक आहे, पकडणे किंवा अटक करणे या चित्रावरून लक्षात ठेवा अप्रिहेंड. तसंच समजणे म्हणजे पण काय होतं? अप्रिहेंड एक वर्ब आहे. पुढे बघा, पुढचा शब्द आहे अप्रिहेन्शन. एक नाउन आहे. मराठीत अर्थ होतो भीती किंवा धास्ती, भीती किंवा धास्ती. ठीक आहे, भीती किंवा धास्ती लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचा शब्द आहे अप्रेंटिस, एक नाउन आहे, मराठीत अर्थ होतो शिकाऊ उमेदवार. ठीक आहे. पुढे बघा, पुढचा शब्द आहे अप्रेंटिसशिप, एक नाउन, मराठीत अर्थ होतो शिकाऊ शिक्षण, अप्रेंटिसशिप. ठीक आहे. पुढे बघा, पुढचा शब्द आहे अप्रोच, एक वर्ब आहे आणि नाउन सुद्धा आहे, वर्ब पण आहे आणि नाउन सुद्धा आहे. काय? अप्रोच. मराठीत अर्थ होतो जवळ जाणे, एक वर्ब म्हणून, किंवा जवळ येणे, तसंच संपर्क साधणे आणि दृष्टिकोन, एक नाउन म्हणून दृष्टिकोन हा अर्थ निघतो आणि वर्ब म्हणून जवळ जाणे किंवा जवळ येणे किंवा संपर्क साधणे म्हणजेच अप्रोच. ठीक आहे. या चित्रावरून लक्षात ठेवा, दृष्टिकोन, तसंच जवळ जाणे किंवा जवळ येणे या चित्रावरून लक्षात ठेवा, म्हणजे काय? जवळ जाणे, जवळ येणे किंवा संपर्क साधणे, अप्रोच. ठीक आहे. मागे काय पाहिलं आपण? दृष्टिकोन. पुढे बघा, पुढचा शब्द आहे अप्रोप्रिएट, एक ॲडजेक्टिव्ह आहे, मराठीत अर्थ होतो योग्य, साजेसा किंवा बरोबर, याला काय म्हटलं जातं? अप्रोप्रिएट. ठीक आहे. योग्य, एखाद्या कामासाठी योग्य आहे म्हणजेच अप्रोप्रिएट आहे. ठीक आहे. पुढे बघा, पुढचा शब्द आहे अप्रूव्ह, एक वर्ब आहे, मराठीत अर्थ होतो पसंती दाखवणे, एखादी गोष्ट अधिकृतपणे मान्य करणे, याला काय म्हटलं जातं? अप्रूव्ह. ठीक आहे. पसंती दाखवणे एखाद्या गोष्टीसाठी, एखाद्या कामासाठी किंवा एखादी गोष्ट अधिकृतपणे मान्य करणे म्हणजेच अप्रूव्ह. ठीक आहे. पुढे बघा, पुढचा शब्द आहे अप्रुव्हल, एक नाउन आहे, मराठीत अर्थ होतो मान्यता किंवा मंजुरी. ठीक आहे. मान्यता किंवा मंजुरी एखाद्या कामाला, त्याला काय म्हटलं जातं? अप्रुव्हल. पुढे बघा, पुढचा शब्द आहे अप्रोक्सिमेट, एक वर्ब आहे, नाउन आहे आणि ॲडजेक्टिव्ह सुद्धा आहे. बघा, अंदाजे, साधारण, जवळपास येणे किंवा जवळपास असणे, याला अप्रोक्सिमेट असं म्हटलं जातं. ठीक आहे. किंवा या चित्रावरून पण लक्षात ठेवा तुम्ही. ठीक आहे. अप्रोक्सिमेट, अंदाजे, साधारण. पुढे बघा, पुढचा शब्द आहे आर्बिट्ररी, एक ॲडजेक्टिव्ह आहे, मराठीत अर्थ होतो अनियंत्रित, अपघाताने घडणारा, म्हणजेच कारण परंपरा नसलेला किंवा अमर्याद सत्ता वापरणारा, याला काय म्हटलं जातं? आर्बिट्ररी. ठीक आहे, लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचा शब्द आहे आर्बिट्रेशन, एक नाउन आहे, मराठीत अर्थ होतो लवाद, न्यायाधीश म्हणून नेमलेल्या माणसाने सोडवलेला तंटा, न्यायाधीश म्हणून नेमलेल्या माणसाने जो तंटा सोडवला या दोघांचा, याला काय म्हटलं जातं? आर्बिट्रेशन, एक नाउन आहे. पुढे बघा, पुढचा शब्द आहे आर्ग्युमेंट, एक नाउन आहे, मराठीत अर्थ होतो वाद, मतभेद, चर्चा, याला काय म्हटलं जातं? आर्ग्युमेंट. पुढे बघा, पुढचा शब्द आहे अरेंज, एक वर्ब आहे, मराठीत अर्थ होतो व्यवस्था करणे किंवा आयोजन करणे. ठीक आहे, व्यवस्था करणे किंवा आयोजन करणे म्हणजेच अरेंज करणे.
पुढे बघा, पुढचा शब्द आहे अरेंजमेंट, एक नाऊन आहे. मराठीत अर्थ होतो व्यवस्था, योजना, आखणी. ठीक आहे, व्यवस्था, योजना किंवा आखणी म्हणजेच अरेंजमेंट एक नाऊन आहे. पुढे बघा, पुढचा शब्द आहे एरियर्स, एक नाऊन आहे. मराठीत अर्थ होतो थकबाकी किंवा देणे असलेले पैसे, याला काय म्हटलं जातं? एरियर्स. ठीक आहे, व्यवस्थितपणे लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचा शब्द आहे आर्टिकल, एक नाऊन आहे. मराठीत अर्थ होतो अनुच्छेद किंवा लेख. ठीक आहे, लेख किंवा संविधानाचा अनुच्छेद यालाच आर्टिकल असं म्हटलं जातं, एक नाऊन आहे. पुढे बघा, पुढचा शब्द आहे असर्टन, एक वर्ब आहे. मराठीत अर्थ होतो तपासणी किंवा शोधून काढणे. तपासणी किंवा शोधून काढणे म्हणजेच असर्टन एक वर्ब आहे. पुढे बघा, पुढचा शब्द आहे अस्पेक्ट, एक नाऊन आहे. मराठीत अर्थ होतो पैलू. ठीक आहे, काय? पैलू, अस्पेक्ट. पुढे बघा, पुढचा शब्द आहे असेंब्ली, एक नाऊन आहे. मराठीत अर्थ होतो सभा किंवा जमाव. ठीक आहे, असेंब्ली. पुढे बघा, पुढचा शब्द आहे असेंट, एक नाऊन आहे आणि वर्ब सुद्धा आहे. असेंट मराठीत अर्थ संमती एक नाऊन म्हणून, अनुमती एक नाऊन म्हणून, मान्यता एक नाऊन म्हणून आणि संमत होणे एक वर्ब म्हणून. ठीक आहे, म्हणजेच काय? असेंट. पुढे बघा, पुढचा शब्द आहे असेसमेंट, एक नाऊन आहे. मराठीत अर्थ होतो मूल्यांकन किंवा मोजमापन. मूल्यांकन किंवा मोजमापन म्हणजेच असेसमेंट. पुढे बघा, पुढचा शब्द आहे असेट्स, एक नाऊन आहे. मराठीत अर्थ होतो मालमत्ता किंवा संपत्ती. मालमत्ता किंवा संपत्ती म्हणजेच असेट्स नाऊन आहे. बघा, पुढचा शब्द आहे असाइन, एक वर्ब आहे. मराठीत अर्थ होतो नियुक्त करणे, नेमणूक करणे किंवा काम देणे, म्हणजे काय? असाइन. ठीक आहे, काम देणे, नेमणूक करणे किंवा नियुक्त करणे. तर अशा प्रकारे काही इंग्लिश शब्द आपण पाहिलेले आहेत. Thanks for watching.